lagnanantarhoilchprem या सुंदर मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आता या एपिसोडमध्ये असं दाखवलेलं आहे, कालच्या एपिसोडमध्ये असं दाखवलेलं की रम्याने जी काही रेकॉर्डिंग होती आपली काव्या ऐकत होती ती तिने सगळी ऐकलेली आहे. पण असं काहीच झालेलं नसतं, ती रेकॉर्डिंग ऐकलेली नसते, कारण आपल्या रम्याच्या कानामध्ये ब्लूटूथ असतात जेव्हा ती काव्याला हाक मारते काव्या म्हणून. आणि यानंतर काव्यालाही हेच वाटतं की तिने सगळं ऐकलेलं आहे आणि ती म्हणते की हो जे तू ऐकलंस ना, तर ती म्हणते मी काहीच नाही ऐकलं, माझ्या कानामध्ये तर ब्लूटूथ आहेत. तर यानंतर तिच्या लक्षात आस-, आ-, येतं की आता आपण या विषयावर नको बोलायला. आणि यानंतर ती जेवण घे म्हणते, कोण रम्या म्हणते की जेवण जेवून घे आणि मी आहेच की तुझं सगळं काही ऐकायला. तर ती म्हणते गरज नाही मला या सगळ्याची, तू निघून जा, असं काव्या सांगते रम्याला. रम्या पुन्हा म्हणते आधी जेवून घे बरं, तुझ्यासाठी जेवण आणलेलं आहे. तर ती म्हणते की तुमची तुझी इच्छा आहे ना की मी जेवावं, तर तुझं, तुझ्या आईचं आणि मावशीचं तिघींचंही तोंड बंद ठेवत जा, शांत राहत जा, तर मी जेवेल. तर ती म्हणते अगं मी कुठे काय केलं, अगं तू कुठे काय केलंस, तुम्ही काही करतच नाही. अगं तुझं कुणीतरी हवं ना, तुझ्यावर विश्वास ठेवणारं पण कुणीतरी हवं, आणि तू अशी कुडत किती दिवस बसशील, तर त्यापेक्षा ना तू डिवोर्स घेऊनच मोकळी हो ना, आणि मी आहेच की. आणि रोज असे घरात तमाशे करशील ना मोठ्या मोठ्याने ओरडून, तर तुझं कोणीच ऐकणार नाही. मी तुझ्या एका मोठ्या बहिणीसारखी आहे आणि माझ्यावर विश्वास ठेव. तर काव्या म्हणते हे असं गोड बोलून एखाद्याचा गळा दाबणं ना रम्या तुझ्याकडून शिकावं, आणि तुझी मला गरज नाही आहे, मी माझं बघून घेईन, तू निघून जा. तर ती म्हणते बरं ठीक आहे, तू जेवून तरी घे, आणि ती तिथून निघून जाते. जाता जाता रम्या म्हणते की एकदा का तुझा मी विश्वास जिंकला ना की तू माझ्याच मुठीत आहेस, मग तुला बघते मी. आता इकडे किचनमध्ये नंदिनी मात्र विचारांमध्येच असते. ती विचार काय करत असते हे माहीत नाही नेमकं. तेवढ्यात तिची सासू येते आणि म्हणते काय झालं गं नंदिनी? तिथं ती बोलते काही नाही, उद्याच्या जेवणामध्ये काय करायचं याचाच विचार करत होती. तेवढ्यात ती म्हणते की हो बाई, पण प्रत्येक स्त्रीला हाच विचार पड पडलेला असतो. पृथ्वीवरती जेवढ्या स्त्रिया आहेत त्यांना उद्याच्या जेवणाचं काय करायचं हाच विचार पडलेला असतो. पार्थची आई म्हणते की उद्या आपल्या घरी ग्रहशांती ठेवलेली आहे. कसं आहे ना, बाकी चालीरीती वगैरे रूढी परंपरा या सगळ्या गोष्टींनी आधीच तुमच्या लोकांचं मन थकलेलं आहे. आता सत्यनारायण पूजा करायला हवी होती, पण आपण ग्रहशांती करून घेऊया असा माझ्या मनामध्ये विचार आला. तर ती बोलली अगदीच बरोबर, गरजच होती त्याची. तर ती म्हणते काय म्हटलीस? नाही नाही अगदी बरोबर आहे, गरजच होती त्याची, कारण करायला हवी, बऱ्याच काही गोष्टी घडून गेल्या, त्यासाठी बरं झालं की तुम्ही ग्रह शांती करायचा निर्णय घेतला. तर ती म्हणते आई ही भाजी वगैरे मी ठेवून देते फ्रीजमध्ये, आणि दोघीही जे किचनवरचं सामान असतं ते फ्रीजमध्ये ठेवतात. तेवढ्यात नंदिनी म्हणते की मी तुमच्यासाठी सब्जा भिजत घातलेला आहे, तुम्हाला उष्णतेचा त्रास आहे ना. तेवढ्यात नंदिनीची सासू म्हणते, तुझ्यासारखी लेक मला असते ना तर मी पुण्यवानच समजली असते स्वतःला, खरंच तुझ्यासारखी मुलगी प्रत्येकाच्या घरात यावी. तर नंदिनी म्हणते, आणि तुमच्यासारखी सासूसुद्धा प्रत्येका मुलीला भेटावी, कारण कसं आहे ना, तुम्ही आहात ना तर खरंच आई आम्हाला खूप आधार असल्यासारखं वाटतं. आता हे एकमेकींबद्दल खूप चांगलं बोलतात आणि यानंतर उद्यासाठी खूप छान तयार हो म्हणून नंदिनीला ती सांगते. आणि उद्याचं हे सगळ्या गोष्टी तू काव्याला सुद्धा सांगशील, कारण मी तिला सांगणार नाही, ती उगाचच चिडेल. आता इकडे रम्याची आई सगळी तयारी करत असते आणि चिडचिड करत असते की किती गरमीचे दिवस आहेत, त्यात ग्रहशांती वगैरे हे सगळे प्रोग्राम ठेवलेले आहेत, काही गरज काय आहे. तेवढ्यात रम्या म्हणते, बरं आई जाऊ दे ना, चिडू नकोस, बघ तुझ्यासाठी एकदम मी मस्त सरप्राईज आणलेला आहे. तर ती म्हणते काय, आणि ती मंगळसूत्र दाखवते. आता हे मंगळसूत्र कोणाचं असा प्रश्न ती आईला विचारते, सांग बरं. तर ती पाहते आणि म्हणते काव्याचं. तर ती म्हणते हो काव्याचं. मग हे तू आणलंस कसं काय, भेटलं कसं काय तुला? तर तेव्हा ती सांगते, काव्या खूप चिडचिड करत होती आणि कानातलेही काढून असे फेकून दिले आणि त्यानंतर तिने मंगळसूत्रही काढून टाकून दिलं. ते तिथे होतं आणि ती वॉशरूममध्ये गेली तेव्हाच मी नेमकं त्यावेळेस तिच्या बेडरूममध्ये जाऊन ते मंगळसूत्र घेतलं आणि मंगळसूत्र घेऊन तुझ्याकडे आले. तर अच्छा, पण म्हणते अगं असं मंगळसूत्र मिळवल्याने तुला काही पार्थ मिळणार आहे का? काय गं तू अशा छोट्या छोट्या गोष्टी करतेस. तर ती म्हणते आई पार्थ तर नाही मिळणार, पण आज जी पूजा आहे, आज जी ग्रहशांती आहे त्याच्यात तुला मस्त मिरची मसाला लावून तडका घालायचा आहे या मंगळसूत्रावरून. तुझे संस्कार, तुझ्या रूढी परंपरा या सगळ्यांचा तडका द्यायचा आहे. आज तू काय करायचं माहिती आहे का, जेव्हा चार बायका बाहेरच्या येतील तेव्हाच नेमकं तू म्हणायचं की काही तुला अक्कल नाही आहे का, तू तयार होऊन का नाही आलीस, किंवा मंगळसूत्र कुठे आहे. तेव्हा ती तुला म्हणेलच की माझं मंगळसूत्र हरवलं आहे. आता तिने मंगळसूत्र हरवलं आहे म्हटल्यावरती तू त्याच गोष्टीला नेमकं घेऊन मोठा तमाशा घालायचा आणि त्यावरूनच काव्या तडतड तडतड अशी फटाकडीसारखी उडणार. अशा काही गोष्टी करायच्या आणि त्यानंतर मी तिच्या बाजूने बोलेल, तिच्या बाजूने बोलायचा प्रयत्न करेल आणि त्यावरच तो टोमणे मारायचा प्रयत्न करायचा. तर ही खुश होते, रम्याची आई खुश होते की खरंच तू छान प्लॅन केलेला आहेस आणि तिच्या तोंडावरून हात फिरवते. आता ती म्हणतात नेमकं असंच करायचं आपण, तू दे माझ्यावरती सोडून. आता हे मंगळसूत्र मात्र अशा ठिकाणी ठेव की कुणाच्याही हाती लागणार नाही आणि कुणाला सापडणार नाही.
त्यावेळेसच तिथे रम्या पाहते की कुठे ठेवायचं कुठे ठेवायचं, एक फ्लावर पोट दिसतो त्याच्यामध्ये ठेवतात. आता इकडे पूजेची तयारी सगळी छान झालेली असते, सगळे छान तयार झालेले असतात. आता रम्याची आई म्हणते, बघ रम्या किती छान तयार झालेली आहे आणि तिच्याकडून शिका असं सांगत असते. तोपर्यंत पार्थची आई येते आणि म्हणते, काय झालं रम्या किती छान दिसतेस ग, तू गोड दिसतेस. तर ती म्हणते, हो तेच सांगत होती, रम्या किती छान आहे, आपल्या बहिणीचं मार्गदर्शन घ्या वगैरे वगैरे. तेवढ्यात नंदिनीसुद्धा तिथे येते आणि तिथे पूजेची सगळे आवराआवर तिनेच केलेली असते. तेव्हा तिची सासू म्हणते की नंदिनी ताईकडून पण शिका बरं का, तीही खूप चांगली आहे. आणि एवढ्यातच रम्या आणि तिच्या आईचं तोंड काळं होतं. आता ती म्हणते की मी प्रसाद वगैरे सगळंच बनवून झालेलं आहे. तर लगेच रम्याची आई म्हणते की अच्छा तू प्रसादामध्ये तुळशीची पा- हो हो आत्या, पर प्रसादामध्ये मी तुळशीची पानं टाकलेली आहेत असं पटकन उत्तर देते. आता भटजी वगैरे आलेले असतात आणि भटजींना ते घरामध्ये घेऊन येतात. आता घरामध्ये घेऊन आल्यानंतर सगळे त्यांच्या पाया पडतात, त्यांचं दर्शन घेतात आणि यानंतर नेमकं नंदिनी तिथे उभी असते आणि ती पहिल्यांदा जाऊन ना पाण्याचं ग्लास आणि गूळ असं घेऊन येते आणि भटजींना देते. तेव्हा भटजींना खूप कौतुक वाटतं नंदिनीचं आणि नंदिनीबद्दल खूप चांगलं बोलायला लागतात की ही गृहलक्ष्मी आहे, ही तुमच्या घरातली चांगली मुलगी आहे, संस्कारी आहे, हिला बरोबर कळलं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी आणि गुळाचा खडा द्यायचा असतो घरामध्ये आलेल्या लोकांना, हिने बरोबर त्याच पद्धतीने केलं, खरंच खूप चांगली सून भेटलेली आहे तुम्हाला वगैरे वगैरे असं खूप चांगलं कौतुक करतात. आणि यानंतर पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहेत की काव्याने मंगळसूत्र घातलेलं नसतं, कारण की ते मंगळसूत्र रम्याने तर चोरलेलं असतं, त्यामुळे त्या मंगळसूत्रावरून जो राडा होतो त्यावरून काव्या मात्र भटजींना भरपूर काही सुनावते. आता हे ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.